नमस्कार मित्रांनो, मी Navnath Patil. माझा वाढदिवस 16 फेब्रुवारी रोजी आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही माझ्या सुखदुःखामध्ये ज्ञात व अज्ञात मित्र नेहमीच सहभागी झालेले असून मीही माझ्या ज्ञात व अज्ञात मित्राच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभाग घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही केलेल्या वेळोवेळी योग्य मार्गदर्शनामुळे माझ्या जीवनाची आजपर्यंतची वाटचाल सुखद व आनंदीमय झालेली असून मीही माझ्या मित्रांच्या वाटचालीमध्ये सहभाग घेऊन त्यांच्याही सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा मी नेहमीच प्रयत्न केलेला आहेच. मित्रांनो, एक अशी व्याख्याच होऊन गेलेली आहे की मित्र माझे व मी मित्रांचा, अशी आत्तापर्यंतच्या या जीवनामध्ये व्याख्याच बनून गेलेली आहे. मित्रांनो, माझा यापुढेही असाच तुमच्या सुखदुःखामध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न राहील. तुमच्या या योग्य मार्गदर्शनामुळे आत्तापर्यंतची वाटचाल माझी योग्य दिशेने असून मी तुमचे या ठिकाणी आभार व्यक्त करू इच्छितो. तसेच मित्रांनो, चालू वर्षी मी असा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही तुमच्या ठिकाणावरूनच मला फोन करून किंवा शेळवे या गावी भेटून मला तुम्ही शुभेच्छा देऊ शकता, परंतु मी माझा वाढदिवस कुठल्याही पद्धतीने साजरा न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही मला शुभेच्छा दिल्या तरीही तुमच्या शुभेच्छासह, काही कारणास्तव तुम्ही तुमच्या वेळेमुळे मला शुभेच्छा देऊ शकला नाहीत, तरीही तुमच्या शुभेच्छासह माझी योग्य दिशेने व तुमच्या मार्गदर्शनामुळे वाटचाल अशीच सुरू राहील अशी मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा माझी विनंती आहे की यावर्षी मी कुठल्याही पद्धतीने वाढदिवस साजरा करणार नाही. या ठिकाणी मी तुमचे आभार व्यक्त करू इच्छितो.